पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पिंपळगाव येथील सभेच्या पार्श्वभूमीवर चोख पोलीस बंदोबस्त देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या परिसरामध्ये पंतप्रधानांचं चॉपर लँड होणार आहे तिथे जो हेलिपॅड तयार करण्यात आला, आपण बघू शकतो की इथे कशा प्रकारे मोठा पोलिसांचा बंदोबस्त पाहायला मिळत आहे. आणि संपूर्ण सभा परिसर असेल किंवा ओझर विमानतळ असेल, या संपूर्ण परिसराला घेऊन जवळपास बावीसशे पोलीस कर आणि त्यासह अधिकारी कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहे. जर का तुम्ही समोर बघितलं तर तीन समांतर हेलिपॅड तयार करण्यात आलेले आहे आणि त्या पंतप्रधानाच्या हेलिपॅडला पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त असणार आहे. कारण की कांदा उत्पादक शेतकऱ्यांची नाराजी आणि त्या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनेने दिलेला इशारा, त्यामुळे कुठेतरी पोलिसांनी ही खबरदारी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. या व्यतिरिक्त नाशिक, नाशिक ग्रामीण आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातनं देखील पोलीस सुरक्षेसाठी बोलावण्यात आलेले आहे. बी डी डी एस पथक असेल, स्पेशल फोर्स असेल, हे देखील इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अगदी काही मीटर अंतरावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची हे सभास्थळ आहे. इथनंच त्यांचा कॉन्वॉय आतमध्ये शिरेल आणि उजव्या बाजूला जे सभास्थळ आहे सभास्थळी पोहोचेल आणि त्यानंतर त्यांचा तिथनं जो पुढचं भाषण इतर कार्यक्रम आहेत ते आटोपल्यानंतर परत पंतप्रधान याच ठिकाणी आपल्या हेलिपॅडवरील इथनं मग परत ओझर विमानतळावर जाणार आहे. त्या संपूर्ण परिसराला पोलिसांनी आपल्या ताब्यामध्ये घेतलेला एखाद्या छावणीसारखं स्वरूप या संपूर्ण परिसराला आलेलं आहे. आणि जो चोख बंदोबस्त आपल्या इथे पाहायला मिळत आहे त्यावरून असं लक्षात येतं की पोलीस प्रशासन किती अलर्ट आहे. आणि आजची जी पंतप्रधानांची जी सभा आहे त्या सभेमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांची तर नाराजी जरी असली तरी कांदा प्रश्नाला पंतप्रधान कशाप्रकारे हात घालतात, काय बोलतात हे देखील महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन अमोल देशमुखसह तुषार कोहळे, ABP Majha, नाशिक.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.